नमस्कार, Anjali's Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला छत्तीस छातीच्या बोटनेक ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे. या ठिकाणी बघा, पेपर कटिंग मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलीच असेल. तर या ठिकाणी आपण पेपर कटिंग ही छत्तीस छातीची बोटनेक, समोरील गळा व्ही आहे, समोरील गळा आपण साडेनऊ घेतलेला आहे. आता या ठिकाणी बघा, ही पेपर कटिंग मी अस्तरवरती ठेवून घेते. तर प्रत्येक पार्ट हा आपला व्यवस्थित ठेवून घेतला पाहिजे. या ठिकाणी मी एक्स्ट्राचा कपडा घेत नाही, म्हणजे आपण जास्त या ठिकाणी मार्जिन ठेवत नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी ही पेपर कटिंग ठेवली. आता ही आखून कटिंग करून घेणार. पूर्ण पार्ट आता जसे ठेवले तसे आखून घ्यायचे आणि ते कट करून घ्यायचे. तर या ठिकाणी बघा, आता ही कट करून घेणार. आता ब्लाऊजवरती अस्तर कट करून ठेवलेलं आहे. आता हे सुद्धा कट करून घेतलं. तर कट करताना सुद्धा बघा, एक्स्ट्राची मार्जिन मी ठेवलेली नाही आहे. तर आता आपण याची शिलाई पाहूया. प्रत्येक पार्ट हा व्यवस्थित ठेवून घ्यायचा. आता पहिले मागचा ठेवला, परत बाही ठेवायची आणि समोरील भाग ठेवायचा. जर तुम्ही लगेच शिवणार असाल तर कसंही ठेवलं तर चालेल, पण तुम्ही उशिरा शिवणार असाल तर व्यवस्थित ठेवून घ्यायचा, म्हणजे कुठलाही पार्ट हरवला जात नाही किंवा घाळ होत नाही. या ठिकाणी बघा, आता मी समोरचा भाग पहिले तयार करून घेते. लवकरात लवकर आपला ब्लाऊज तयार होण्यासाठी समोरील भाग आधी तयार करून घ्यायचा. तर या ठिकाणी बघा, एक्स्ट्राचा कपडासुद्धा हुकलूक पट्टीसाठी ठेवलेला आहे. आता हे प्रत्येक पार्ट आता आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण माग आपली पहिली जी क्रॉसपट्टी आहे ती तयार करून घ्यायची. जर तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज शिवला तर कमीत कमी वेळात तुमचा ब्लाऊज स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने शिवायचा, म्हणजे तुमचा पाऊण तासामध्ये ब्लाऊज तयार होतो अस्तरचा. आता हे अस्तर जोडताना बघा, खालच्या साईडने आधी क्रॉसपट्टीला आपल्या शिलाई करून घ्यायची. सरळ कपड्यावरती अस्तर ठेवलेलं आहे क्रॉसपट्टीवर आणि खालच्या साईडने शिलाई केले आणि त्याच्यावरती नख मारून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी दाबटीप द्यायची. नख मारल्यामुळे आपली दाबटीप व्यवस्थित होते. परत वरच्या साईडने अशी शिलाई करायची. दाबटीप दिल्यामुळे बघा, खालच्या साईडला बरोबर येतं, खाली वर येत नाही, अस्तर बाहेरच्या साईडला दिसत नाही. एक्स्ट्राचा जो कपडा दिसतो थोडाफार तर तो नंतर कट करून घ्यायचा. आता कटोरी आपल्याला जोडून घ्यायची. या ठिकाणी पण बघा, आपल्याला सरळ भाग खाली ठेवलेला आहे, त्याच्यावरती आता आपण अस्तर ठेवणार. दोन्ही पार्ट असे समोरासमोर ठेवायचे, म्हणजे जेणेकरून आपले एकाच साईडची कटोरी तयार होणार नाही.
V आकाराचा आपला ब्लाऊज असल्यामुळे थोडंसं पाव इंच हुकलुकच्या पट्टीला पण जास्त ठेवलेला आहे. जसा ब्लाऊज असेल त्यानुसार आपल्याला थोडाफार बदल करावा लागतो, हे लक्षात घ्या. आता कटोरीला अस्तर जोडून झालं. आता साईडचा भाग तो सुद्धा समोरासमोर ठेवून घ्यायचा. सरळ भाग खाली ठेवायचा, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं, अस्तर जोडून घ्यायचं. या ठिकाणी पण बघा एक्स्ट्राचा आपण जास्त कपडा, कपड्यानुसार आपल्याला एक्स्ट्राचा कपडा ठेवावा लागतो. ब्लाऊजचं कापड कसं आहे त्यानुसार आपण जास्त कपडा ठेवतो. ब्लाऊज पीस चांगल्या क्वालिटीचं असेल तर धागे सोडत नाही, मग आपल्याला जास्त कपडा घ्यायची गरज नाही आहे. आता अस्तर जोडून झालं. आता ही कटोरी, कटोरीचा आता आपल्याला टक्स घ्यायचा आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला कटोरीला खालच्या साईडला या ठिकाणी बघा कटोरी किती आहे, नऊची आहे. त्याचा मध्य घेतला आणि खालच्या साईडला अडीच इंच टक्स उंची घ्यायची. त्यानंतर टक्स अंतर सव्वा इंच. त्यानंतर हे तिन्ही टोक जोडून घ्यायचे आणि दोन्या दोन्ही कटोरीवरचा टक्स एकसारखा येण्यासाठी अशी दुसरी कटोरी ठेवायची आणि छाप करून घ्यायचा. वेगवेगळे मापं घ्यायचे नाहीत कटोरीच्या टक्सचे, की जेणेकरून आपण असे समोरासमोर ठेवून छाप करून घेतल्यानंतर एकसारखे टक्स येतात. या ठिकाणी बघा टक्स आपण शिवून घेताना परत एक्स्ट्राचा जो त्रिकोण राहतो तो दुमडून घेतला. कटोरी आपली अशी झाली. आता साईडचा भाग जोडताना कटोरीवर साईडचा भाग एक वरच्या साईडला येतो. गोलाईमध्ये व्यवस्थित कटोरी लावून घ्यायची, त्याचं अंतर पाव इंच असलं पाहिजे, ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. डबल शिलाई करून घेतली. आता दुसऱ्या साईडची ज्यावेळेस आपण दोन्ही साईड आपण साईड कटोरीच्या साईडचा आणि कटोरी जोडतो तेव्हा एक कटोरी वरच्या साईडने येते. तर गोलाईमध्येच आपली कटोरी आली पाहिजे याची काळजी घ्यायची. जेवढा तुमचा सराव होईल तेवढा तुमचा ब्लाऊजची फिनिशिंग चांगली येते. आता क्रॉसपट्टी लावायची. या ठिकाणी सुद्धा बघा क्रॉसपट्टी लावताना एका साईडला क्रॉसपट्टी वरच्या साईडला येते, एका साईडला खालच्या साईडला येते. कपडा हा आपला डाव्या साईडला असला पाहिजे, त्यामुळे फिनिशिंग चांगली येते. त्याचबरोबर मी याच्यावरती लगेच क्रॉसपट्टीवर दाबटीप देऊन घेते. आता दुसऱ्या साईडची सुद्धा आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची. तर आता ह्या ठिकाणी बघा क्रॉसपट्टी आपली खालच्या साईडला येते.
आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जेवढी चांगली करता येईल तेवढी चांगली करण्याचा प्रयत्न करायचा. आतल्या साईडला एकदम धागे दोरे किंवा एक्स्ट्राचा कपडा दिसला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. आता या ठिकाणी बघा खालच्या साईडला थोडासा फुगा दिसतो, तर कपड्याचा अंदाज घेऊन आपल्याला खालच्या साईडला शिलाई मारायची असते. तर खालच्या साईडला जर जास्त आपल्याला कपड्याचा अंदाज घेऊन फुगा वाटत असेल तर खालच्या साईडला अशी शिलाई करायची. आता आपल्याला हुक लुकची पट्टी घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी अस्तर घेतलेला आहे, तर या ठिकाणची आपली पट्टीची उंची कमी आहे. तर त्या लुकसाठी आपण अस्तर आणि ब्लाऊजचं जे कापड आहे ते लावत असतो डबल. तर हे आपण दोन ते सव्वा दोन इंचाची घेतो आणि हुकची पट्टी दीड इंचाची घेतली जाते. आता हे अंतर बघा आपलं कमी आहे. आपल्याला तयार हे वरची पट्टी जी कटोरीची आहे ती फक्त दोन इंचाची घेतली. आता लुकची पट्टी लावताना या ठिकाणी बघा मी खालच्या साईडला ठेवली आणि आता वरच्या साईडला दुमडून घेणार. दुमडताना साईडला शिलाई करायची, जेणेकरून आपल्याला घरं करताना एकदम सोपं जातं. आधी अशा पद्धतीने आपल्याला लुकची पट्टी जोडून घ्यावी लागते की जेणेकरून आपल्याला ज्यावेळेस आपण घरं करतो तर ती व्यवस्थित येतात. तर मी या ठिकाणी चारच आपले हुकची घ लुक करून घेणार आहे, कारण की आपली ही पट्टी कमी आहे, समोरील गळा उंची जास्त आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जी आपण लुकची घरं करतो तर या ठिकाणची शिलाई एकदम बारीक ठेवायची. लुकची पट्टीसुद्धा आपली लावून झाली. आता हुकची पट्टी लावायची तर ती वरच्या साईडने ठेवायची आणि खालच्या साईडला आतल्या साईडने दुमडायची. या ठिकाणी सुद्धा वरच्या साईडने आपण शिलाई करून घेतो. काही काही ठिकाणी आपल्याला ब्लाऊजचा अंदाज घेऊन बदल करावा लागतो, कारण की या ठिकाणी फुगू नये म्हणून आपण साईडला शिलाई करून घेतली. समोरचा भाग आपला हात तयार झाला. तर या ठिकाणी बघा आपला समोरचा कटोरी कसा दिसतो, व्यवस्थित एकदम झालेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला मागचा भाग करायचा, तर मागचा हा बोटनेक आहे. तर या ठिकाणी बघा बोटनेकची उंची आपण तुम्ही पाहिलेलीच आहे. या ठिकाणी साडेतीन इंच घेतली आणि खालच्या साईडला जर डिझाईन करायची असेल तर या ठिकाणी बघा आहे ते स्क्वेअरमध्ये घ्या, कोणत्याही आकाराचा तुम्ही खालच्या साईडला आकार देऊ शकतात.
तर आता हे बरोबर दोन्ही छाप येण्यासाठी दोन्ही साईडचं आपलं हे स्क्वेअरमध्ये आपण कट करणार आहे किंवा आपण छोटीशी डिझाईन करणार आहे. तर ब्लाऊजचा कपडा हा सरळ ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. गळा आपण नंतर कट करणार आहे. आता फक्त आपण जी वरची डिझ जी डिझाईन आपण गळ्याच्या खाली घेतलेली आहे ती फक्त शिवून आपण आ आतल्या साईडला हे अस्तर जे आहे मागील ते पलटवणार आहे. त्यासाठी बघा या ठिकाणी मी अशा पद्धतीने शिलाई करून घेते. तर हे आपण दोन्ही एकसारखं येण्यासाठी छाप करून घेतला आणि नंतर थोडंसं पाव इंच आपण दुसऱ्या साईडला आलो. तर आता हे कट करायचं, मधून कट करा किंवा साईडनी असे पाव इंचावरती तुम्ही पूर्ण कट करून घेऊ शकता. आपल्या सोयीनुसार या ठिकाणी कट करायचं, पण कोणे व्यवस्थित आले पाहिजे ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. तर आतल्या साईडने मी पाव इंच सोडून आतला भाग कट करून घेते. आता हा कट केल्यानंतर जिथं कोणे आलेले आहेत तिथं आपल्याला असा कट मारावा लागतो. हे कट मारल्यामुळे जसं आपण डिझाईन आतली कोणतीही कट करा, गोलाई असेल किंवा कोणे असतील तर आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि असं हे पलटून घ्यायचं. आता हे आपण अस्तर आतल्या साईडला पलटवलं तर अशा पद्धतीने खालच्या साईडला डिझाईन आली. मग याच्यावरती तुम्ही एक शिलाई करून घेऊ शकता. पूर्ण प्लेन व्यवस्थित झालं की नाही ते चेक करूनच आतल्या साईडला आपल्याला शिलाई करायची असते. आता हा बोटनेकचा आपला वरचा गळा आहे, एका साईडने आपण डार्क करून घेतला, दुसऱ्या साईडने असं छापून घ्यायचं आणि त्यानंतर तो सुद्धा डार्क करायचा. आता पूर्ण आपल्याला हे गळ्यालासुद्धा जोडून घेतो. आता आपण साईडने सर्व पार्ट जोडून घेतोय. मागील खालच्या साईडला कमरेला आपण कमरपट्टी लावणार आहे. ह्या ठिकाणी बघा गळासुद्धा कट करून घेते. टक्स उंची जी आहे ती आपल्या गळ्याच्या खालीच आली पाहिजे ही काळजी घ्यायची. आता कमरपट्टी लावायची आहे. कमरपट्टी मी या ठिकाणी एक इंचाचीच घेतली.
या ठिकाणी तुम्ही सव्वा इंचाची घेऊ शकतात किंवा त्याच्या कमी घेऊ शकतात. या ठिकाणी बघा अशी दुमडून एकदम मी पाव इंचापेक्षा थोडीशी मोठी ठेवलेली आहे. तर ही कमरपट्टी आपल्या आवडीप्रमाणे लावायची आणि हे जे आपण स्क्वेअरमध्ये जे करून घेतलेलं आहे त्याच्यावरती पण शिलाई दिली, हा मागचा भाग तयार झाला. आता मागचा आणि पुढचा भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा शोल्डरला असं जोडून घ्यायचं. आता आपण हा शोल्डरला उतार दिलेला आहे तर त्याचप्रमाणे आपल्याला या ठिकाणी शोल्डरसुद्धा जोडायची आहे. मोंढ्याच्या साईडला उतार दिला आहे. कमी उंचीचे गळे असतील किंवा बोटनेक असेल तर मोंढ्याच्या साईडला उतार असतो. गळा उंची जास्त असेल तर आपल्या गळ्याच्या साईडला उतार असतो, हे लक्षात घ्या. तर मागचा पुढचा भाग जोडून झाला. आता बाही तयार करून घ्यायची. बाहीसुद्धा समोरासमोर अशी ठेवायची, सरळ भाग वरती ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तरची बाही ठेवून घ्यायची. खालच्या साईडला बघा मी अर्धा इंच गोलाई दिलेली आहे दंडघेराला, यामुळे बाही व्यवस्थित बसते. त्यानंतर खालच्या साईडला आपल्याला दाबटीप द्यायची अस्तरवरती आणि आतल्या साईडला दुमडून घेण्यासाठी घ्यायचं आणि वरती अशी शिलाई करायची, म्हणजे जेणेकरून फुगणार नाही आहे. आणि आता साईडनी आणि वरच्या साईडनी शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाही आपण याच पद्धतीनं तयार करून घ्यायच्या. बाही झाली, आता आपल्याला गळपट्टी लावायची आहे. गळपट्टी समोरील गळा व्ही आहे, तर या ठिकाणी बघा तुम्ही अस्तरची किंवा ब्लाऊजची सुद्धा लावू शकता. आता ही गळपट्टी आपण एक इंचाचीच घेतलेली आहे. दुमडल्यानंतर बघा अर्धा इंच होते आणि एकसारखी आली पाहिजे ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. आणि व्ही आकार आहे समोरील, तर गळ्याच्या साईडला पट्टी दुमडून घ्यायची. व्ही आकार असल्यामुळे हुकलोच्या पट्टीवरती आपली ही पट्टी येत नाही, त्याच्याच वरती आपण ही पट्टी लावलेली आहे. जिथं गोलाई आहे तिथं अशी कट मारायची. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची. दाबटीप दिल्यानंतर बघा या ठिकाणी ही जी आपली पट्टी आहे पाव इंच आलेली आहे.
आणि त्यानंतर आपण खालच्या साईडला आतून आतमध्ये घेऊन आतून आपण अशी ही शिलाई करणार. गळपट्टी आपली लहान असल्यामुळे आपण आतल्या साईडने अशी शिलाई करून घेतो, कधी वरच्या साईडने करतो. जशी गळपट्टी आहे त्यानुसार आपण हा बदल करायचा आणि याला मी हातशिलाई करून घेणार आहे. हातशिलाई केल्यामुळे ब्लाऊज आणखीन छान दिसतो. तर समोरील V गळा बघा कसा आलेला आहे आपला. गळा उंची ही समोरील साडेनऊ आहे. ज्यांनी कोणी याची पेपर कटिंग पाहिली नसेल तर त्यांनी प बघून घ्या, म्हणजे तुम्हाला ब्लाऊज शिवताना एकदम सोपं जाईल. छत्तीस छातीसाठी आपण हा ब्लाऊज शिवतोय. आता आपल्याला बाही लावायची, पूर्ण चेक करून घ्यायचा की कसा झाला, कुठे अडचण नाही ना, कुठे खालीवर नाही आहे ना, कुठे फुगा नाही आहे ना. त्याच्यानंतर आपल्याला बाही लावायची. बाहीसुद्धा चेक करायचं की मोंढ्यामध्ये खालीवर तर नाही आहे. ब्लाऊज पण चेक करून घ्यायचा, खालीवर तर मोंढ्यात नाही आहे. जर खालीवर असेल तर एक्स्ट्राचा जो कापड आहे तो कट करायचा. आता आपल्याला ही बाही पुरते का नाही ते पाहण्यासाठी आपल्या एका साईडनी घेऊन दुसऱ्या साईडला मोंढ्यामध्ये बा पाहायचं. जास्त असेल तर बाही लावताना थोडीशी जास्त पुढे सोडून लावायची, कमी असेल तर ब्लाऊजचा कपडा थोडासा कमी. पण आपण छातीचा चौथा भाग जर घेतला तर बाही आपल्याला कमी पडत नाही, हे लक्षात घ्या. पेपर कटिंगमध्ये पण मी सविस्तर माहिती दिलेली आहे, तर पेपर कटिंग पाहायला विसरू नका. तर आपली बाही एकदम बरोबर परफेक्ट झालेली आहे. डबल शिलाई मारायला विसरायची नाही. डबल शिलाई ही एकमेकांवरतीच आली पाहिजे प्रत्येक पार्टला, हे लक्षात घ्यायचं. त्यामुळे आपल्या ब्लाऊजची वरून जेवढी फिनिशिंग पाहिजे त्याच्यापेक्षा आतूनसुद्धा तेवढीच पाहिजे, हे लक्षात घ्या. आता ही एक बाही लावताना पुढून लावली तर एक बाही आपण मागच्या साईडने लावतो. कपडा हा आपला प्रत्येक वेळेस डाव्या साईडलाच असला पाहिजे, हे सुद्धा आपली काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग चांगली येते. अशा पद्धतीने आपली बाही लावून झालेली आहे. आता फिटिंग करायच्या पहिले साईडनी शिलाई करून घ्यायची. मोंढ्यातला भाग मोंढ्यात बरोबर आला की नाही ते पाहायचं. बऱ्याच मैत्रिणींचं असं होतं की मोंढ्यात खालीवर असेल तर कमरेला आणि दंडघेराला फिटिंग करताना खालीवर होतं, तर ते होऊ नये म्हणून आपण प्रत्येक वेळेस काळजी घ्यायची. आता कमर घेर एका साईडने दुसऱ्या साईडपर्यंत तर कमर घेर तेहतीस आहे, तेहतीसवरती टेप ठेवून राहिलेल्या भागाची अशी घडी करून घ्यायची. या ठिकाणी बघा दीड इंच आलेले आहे, तर आता आपण कमरेला दीड इंच घेणार.
मोंढा साडेसोळा आहे तर सव्वा आठवरती मार्किंग करायची. बाहीला आपण गोलाई दिलेली आहे. जर तुम्हाला लूज बाही हवी असेल तर तुम्ही थोडीशी लूजसुद्धा ठेवू शकतात. मी साडेसहा ते पावणे सात घेतली या ठिकाणी. तेरा दंडघेर आहे पण मी पाव इंच जास्त ठेवली. आता दुसऱ्या साईडने सुद्धा त्याचप्रमाणे मार्किंग करायची. मोंढ्यातसुद्धा बघा सव्वा आठ, दंडघेराला पावणे सात. आता जशी मार्किंग केली तशी आपण याच्यावरती शिलाई करून घ्यायची. तर ही शिलाई आपली फिटिंगची झाली. आता जो राहिलेला भाग आहे त्याच्यावरती तुम्ही एक्स्ट्राच्या दोन तीन शिलाई तुमच्या सोयीनुसार मारू शकतात. पण ही जशी शिलाई मारलेली फिटिंगची आहे, एक्स्ट्राच्या शिलाई घेतलेल्या आहेत, जर टाईट झाला तर उसवला तरी ब्लाऊज बरोबर येतो. फक्त या शिलाईमधील अंतर पाव इंच ठेवायचं, म्हणजे ब्लाऊज टाईट झाला आणि शिलाई जर उसवली तरी बरोबर बसतो. अशा पद्धतीने आपण पूर्ण फिटिंगची शिलाई करून घेतली. एक्स्ट्राचे धागे हे कट करून घ्यायचे. आता पूर्ण आता आपण हा ब्लाऊज बघूया की आपला बोटनेक समोरील व्ही गळा कसा झाला. मोंढ्यामध्ये पण बघा बरोबर झालेला आहे. हे फार महत्त्वाचं आहे, मोंढ्यात खालीवर होता कामा नये. मागच्या साईडनी पण व्यवस्थित झालेला आहे. पूर्ण आपला ब्लाऊज अशा पद्धतीने झाला. बाही बघा, समोरील भाग घातल्यानंतर सुद्धा हा ब्लाऊज खूप छान बसतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून बघा तुमच्या साईजनुसार. पेपर कटिंगमध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर हा गळा बघा, गळा साडेनऊ घेतलेला आहे. तुम्ही जास्त घेऊ शकतात, कमी घेऊ शकतात. बोटनेक असल्यामुळे हा ब्लाऊज समोरील गळा जास्त घेतला तरी छान बसतो. तर आजच्या ह्या बोटनेक व्ही गळ्याची ब्लाऊजची शिलाई तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.